श्री स्वामी समर्थ. हरतालिका हरियाली तीज बारा राशीनुसार प्रभावी दुर्मिळ तोडगे. धार्मिक दृष्टिकोनातून हरतालिका हरियाली तीज विशेषतः फलदायी मानली जाते. यावर्षी हरतालिका हरियाली तीज उपवास सहा जी आहे. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची विधिवत पूजा केली जाते. त्याचबरोबर हरतालिका हरियाली तीजला देवी पार्वतीचे पूर्ण भक्तिभावाने ध्यान केल्याने वैवाहिक समस्या दूर होतात असे मानले जाते. ग्रहांची खराब स्थिती लव्ह लाईफ वाईट परिणाम करू शकते. म्हणून वैवाहिक जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी आणि आपल्या पतीची साथ मिळवण्यासाठी आपण हरतालिका दिवशी देवी पार्वतीला खालील प्रकारे प्रसन्न करू शकता आणि आपल्या राशीनुसार त्यांचे आशीर्वाद मिळवू शकता. मेष रास. एक. हरतालिका हरियाली तीजच्या दिवशी देवी पार्वतीला शृंगाराच्या सोळा वस्तू आणि लाल गुलाब अर्पण करा. दोन. मेष राशीच्या लोकांनी हरतालिका तीजच्या पूजेच्या वेळी महादेवाला गंगाजलाने अभिषेक करावा. तीन. पार्वती माताजींना लाल रंगाचे वस्त्र अर्पण करा आणि ओम नमस्ते रुद्राय नमःचा जप करा. चार. शंकर पार्वतींना पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करा. दोन. वृषभ रास. एक. हरतालिका हरियाली तीजच्या दिवशी संध्याकाळी देवी पार्वतीसमोर तुपाचे पाच दिवे लावा. दोन. वृषभ राशीच्या लोकांनी हरतालिका तीजला भगवान शिवाला दुधाचा अभिषेक करावा. तीन. पार्वती मातेला चुंदरी अर्पण करा आणि ओम सोमाय नमःचा जप करा. तीन. मिथुन रास. हरतालिका हरियाली तीजच्या दिवशी या राशीच्या लोकांनी देवी पार्वतीला हिरव्या बांगड्या अर्पण कराव्यात. दोन. मिथुन राशीच्या लोकांनी हरतालिका तीजच्या पूजेच्या वेळी दुधात दुर्वा मिसळून महादेवाला अभिषेक करावा. तीन. पार्वती मातेला हिरवी पाने आणि मेहंदी अर्पण करा आणि ओम सोमप्रियाय नमःचा जप करा. चार. कर्क रास. एक. हरतालिका हरियाली तीजच्या दिवशी माता पार्वतीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी पतीसोबत मस्त शिवलिंग बनवा आणि रुद्र अभिषेक करा आणि कथा करा. दोन. माता पार्वतीला गुलाबाचे फूल अर्पण करा आणि एकशे आठ बेलपत्र अर्पण करा. तीन. भगवान महादेवाचा पाण्यात दही आणि चंदन मिसळून अभिषेक करावा.
पाच. सिंह राशी. एक. हरतालिका हरियाली तीजच्या दिवशी मातेला पेढे अर्पण करा आणि श्री पार्वती चालिसाचे पठण करा. दोन. सिंह राशीच्या लोकांनी हरतालिका तीजच्या दिवशी गंगाजलात रोळी मिसळून महादेवाला अभिषेक करावा. तीन. पार्वती मातेला गुलाबाची चुंदरी अर्पण करा आणि ओम रुद्राय नमःचा जप करा. सहा. कन्या रास. एक. देवी पार्वतीला प्रसन्न करण्यासाठी शिव आणि पार्वतीची एकत्र पूजा करा. दोन. कन्या राशीच्या लोकांनी हरतालिका तीजच्या दिवशी गंगाजलात दुर्वा मिसळून शंकराचा अभिषेक करावा. तीन. पार्वती मातेला हिरवे वस्त्र अर्पण करून ओम शंभवे नमःचा जप करा. सात. तुळा रास. एक. देवी पार्वतीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी पार्वतीला अत्तर अर्पण करा आणि दूध आणि वेलची असलेली खीर अर्पण करा. दोन. तूळ राशीच्या लोकांनी हरतालिका तीजला भगवान शिवाला पंचामृताने अभिषेक करावा. तीन. देवी पार्वतीला पंचधातूची बांगडी अर्पण करा आणि ओम त्रिशूलाय नमःचा जप करा. आठ. वृश्चिक रास. एक. हरतालिका हरियाली तीजला पार्वतीला लाल गुलाब आणि लाल बांगड्या अर्पण करा. दोन. वृश्चिक राशीच्या लोकांनी हरतालिका तीजला दुधात मध मिसळून महादेवाचा अभिषेक करावा. तीन. मातेला सिंदुराचे वस्त्र अर्पण करा आणि ओम महेश्वराय नमःचा जप करा. नऊ. धनुराशी. एक. हरतालिका हरियाली तीजला शिव चालिसा पाठ करा आणि माता पार्वतीला सुकामेवा अर्पण करा. दोन. धनुराशीच्या लोकांनी हरतालिका तीजच्या दिवशी दुधात केसर मिसळून भगवान शिवाला अभिषेक करावा. तीन. मातेला पिवळे वस्त्र अर्पण करा आणि ओम पार्वती प्रियाय नमःचा जप करा. मकर रास. हरियाली तीजच्या दिवशी गरजू व्यक्तींना अन्नदान करा. मकर रास. एक. हरतालिका आणि हरियाली तीज या दिवशी मकर राशीच्या लोकांनी शिवलीलामृताचा अकरावा अध्याय वाचावा, तसेच माता पार्वती पेढ्यांचा नैवेद्य दाखवा. ओम नमः शिवायचा जप करा. शिवलिंगावर अकरा बेलपत्र अर्पण करावेत. दोन. या राशीच्या लोकांनी हरतालिका तीजच्या दिवशी गंगाजलात काळे तीळ मिसळून भगवान शिवाला अभिषेक करावा. तीन.
मातेला मोती अर्पण करा आणि ओम पशुपतये नमःचा जप करा. कुंभरास. एक. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हरतालिका हरियाली तीजच्या दिवशी श्री पार्वती चालिसाचा पाठ करा. दोन. कुंभराशीच्या लोकांनी हरतालिका तीजला भगवान शिवाला नारळाच्या पाण्याने अभिषेक करावा. तीन. माताजीला लाल चुंदरी अर्पण करा आणि ओम अंगरेश्वराय नमःचा जप करा. मीनरास. एक. हरतालिका हरियाली तीजला देवी पार्वतीला सुक्या मेवाची खीर अर्पण करा. दोन. हरतालिका तीजच्या शुभ मुहूर्तावर मीन राशीच्या लोकांनी देवांची देवता महादेवाला उसाच्या रसाने अभिषेक करावा. तीन. मातेला पिवळे फूल अर्पण करा आणि ओम शिवाय नमः चा जप करा. फुलामध्ये धोत्र्याच्या फुलाला विशेष मान आहे. फुलांमध्ये पांढऱ्या रंगाचे पुष्प भगवान शंकराला अतिप्रिय असते. यानंतर हरतालिकेची कथा वाचावी आणि हरतालिका शंकराची आरती करून रात्री जागरण करावे. दुसऱ्या दिवशी दही भाताचा नैवेद्य दाखवून उपवास सोडावा. असे मानले जाते की जर एखाद्या स्त्रीने भक्तिभावाने हे व्रत केले तर तिच्या पतीला निश्चित दीर्घ आयुष्य आणि सुखी वैवाहिक जीवन प्राप्त होते. यासोबतच या दिवशी काही खास उपाय देखील केले जातात, ज्यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतात. एक. हरतालिका तृतीयेला पूजा केल्यानंतर वृद्ध सवाष्ण स्त्रीला लाल कपडे आणि शृंगाराचे सामान अर्पण करून आशीर्वाद घ्या. असे केल्याने तुमच्या वैवाहिक जीवनातील समस्या दूर होऊ शकतात. दोन. जर तुम्हाला तुमचे वैवाहिक नाते दृढ करायचे असेल तर हरतालिका तृतीयेला गाईच्या शुद्ध तुपापासून बनवलेली खीर तयार करा. पूजेच्या वेळी ते भगवान शिव आणि माता पार्वतीला अर्पण करा. पतीला प्रसाद म्हणून द्या. माता पार्वती तुमचे वैवाहिक बंध घट्ट करतील. तीन. संध्याकाळी सोळा शृंगार करून शिव मंदिरात जाऊन भगवान शंकराला जल अर्पण करावे आणि त्यानंतर ओम गौरी शंकराय नमः मंत्र या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. त्यानंतर भक्तीप्रमाणे चुंदरी किंवा साडीमध्ये सात, अकरा किंवा एकवीस रुपये बांधावे. त्यानंतर पूजा झाल्यावर ते पैसे जवळ ठेवून घ्यावे. असे मानले जाते की यामुळे वैवाहिक जीवनात आनंद येतो.
हरतालिका व्रत सर्व विवाहित महिलांसाठी खूप खास आहे. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरे होणारे हे व्रत प्रत्येक विवाहित स्त्री पतीच्या दीर्घायुष्यासाठी पाळते आणि त्यांच्या वैवाहिक जीवनात आनंदाची कामना करते. या दिवशी देवी पार्वती आणि शिव यांची पूजा केल्याने अखंड सौभाग्य प्राप्त होते, आशीर्वाद प्राप्त होतो. उपवास करणाऱ्या महिलांना काही नियमांचे पालन करावे लागते. या दिवशी आपण काय करावे आणि काय करू नये ते अवश्य करावे हे काम. तर हरतालिका व्रतामध्ये प्रथम गणेशाची पूजा सुरू करावी. मानले जाते की असे केल्याने तुमची पूजा कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होते आणि व्रत देखील पूर्ण होते. हरतालिका व्रत करणाऱ्या महिलांनी या दिवशी व्रताची कथा ऐकली पाहिजे. हरतालिका तीजचे व्रत उपवासाची कथा ऐकल्याशिवाय अपूर्ण मानले जाते. या दिवशी महिलांनी एकत्र बसून देवीच्या भजनाचा जप करावा. असे केल्याने संपूर्ण वातावरण भक्तिमय बनते आणि त्याच वेळी एखाद्याला देवाचे आशीर्वाद मिळतात. श्रद्धेनुसार या दिवशी उपवास करणाऱ्या महिलांनी घराच्या पूजेच्या ठिकाणी दिवसभर दिवा लावावा. हा दिवा किमान चोवीस तास जळत ठेवला पाहिजे. व्रत करणाऱ्या स्त्रियांनी पारणाच्या वेळी उपवास मोडला पाहिजे. चुकूनही हे काम करू नका. या दिवशी महिलांनी चुकूनही काळे कपडे घालू नये. पूजेमध्ये काळे कपडे घालणे चांगले मानले जात नाही. निर्जळी उपवास करणाऱ्या महिलांनी या दिवशी चुकूनही पाणी पिऊ नये. तथापि गर्भवती महिला आणि आजारी महिलांसाठी हा नियम मानला जात नाही. उपवास करणाऱ्या महिलांनी या दिवशी झोपू नये. स्त्रियांनी झोपण्याऐवजी या दिवशी भजन आणि कीर्तनावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात, म्हणून या दिवशी नवऱ्याशी कोणत्याही गोष्टीसाठी कधीही खोटे बोलू नये. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.